नमस्कार. गेल्या काही आठवड्यांमध्ये ना विमान वाहतूक क्षेत्रात दोन मोठ्या दुर्घटना घडल्या आहेत. एक लंडनजवळ 13 जुलैला आणि दुसरी अहमदाबादमध्ये 12 जूनला.
हो, दोन्ही खूप गंभीर घटना आहेत.
अगदी. तर आज आपण काय करूया, आपल्याकडे जी माहिती आहे ना या घटनांबद्दलची, त्याचा जरा सखोल आढावा घेऊया. म्हणजे नक्की काय घडलं, प्राथमिक निष्कर्ष काय सांगतात आणि याचे परिणाम काय असू शकतात, यावर आपण बोलू.
ठीक आहे.
सुरुवात करूया लंडन साउथेंडच्या घटनेपासून. 13 जुलैला काय झालं तिथे? तर झोयुश एव्हिएशन नावाची एक डच कंपनी आहे. त्यांचं एक छोटं विमान होतं, बीच क्राफ्ट किंग एअर B200. ते लंडन साउथेंड विमानतळावरून निघालं आणि लगेचच कोसळलं.
उड्डाणानंतर लगेच?
हो, आणि मग त्याला आगही लागली. हे विमान नेदरलँड्सला चाललं होतं. त्यात दोन डच पायलट होते आणि एक चिलियन नर्स होती.
अच्छा, नर्स होती म्हणजे हे मेडिकल फ्लाईट असावं.
बरोबर. ही कंपनी मुळात वैद्यकीय कारणांसाठी लोकांना एअरलिफ्ट करते, म्हणजे मेडिवॅक ऑपरेशन होतं हे. दुर्दैवाने विमानातले चारही जण दगावल्याची भीती व्यक्त केली जात आहे. अधिकाऱ्यांनी याला गंभीर घटना म्हटले आणि विमानतळही बंद ठेवला होता तपासासाठी.
हो, आणि झ्यूश ॲव्हिएशनने पण म्हटलंय की ते अधिकाऱ्यांशी पूर्ण सहकार्य करत आहेत. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपत्कालीन सेवा तिथे तात्काळ पोहोचल्या.
हो, ते महत्वाचं आहे.
अशा घटनांमध्ये ना तो तात्काळ प्रतिसाद खूप महत्वाचा असतो. सध्या तरी अपघाताचं नेमकं कारण स्पष्ट नाहीये, तपास चालू आहे.
खरंच खूप दुःखद आहे हे. आणि या घटनेच्या साधारण महिनाभराआधी म्हणजे 12 जूनला भारतात पण एक मोठा अपघात झाला अहमदाबादमध्ये.
हो, एअर इंडियाचा.
एअर इंडियाचा बोईंग 7878 ड्रीमलायनर विमान होतं ते. फ्लाईट 171 अहमदाबादहून लंडनला निघालं होतं आणि तेही उड्डाणानंतर लगेचच कोसळलं.
आणि यात जीवितहानी खूप मोठी होती.
खूपच.
हो, म्हणजे विमानातले सगळे 241 प्रवासी आणि कर्मचारी. हो. आणि इतकंच नाही तर विमान जिथे कोसळलं तिथे जमिनीवर एक मेडिकल कॉलेजचं हॉस्टेल होतं. तिथले कमीत कमी 19 जण मृत्युमुखी पडले.
अरे देवा.
म्हणजे आकडा जवळपास 260 पर्यंत जातोय आणि फक्त एक प्रवासी यातून वाचला.
फक्त एक? अविश्वसनीय.
हो, आणि प्राथमिक तपासात एक धक्कादायक गोष्ट समोर येते असं वाटतंय.
काय?
संशय असा आहे की उड्डाणानंतर काही क्षणातच विमानाच्या दोन्ही इंजिनांना होणारा इंधन पुरवठा अचानक थांबला.
दोन्ही इंजिनांना? एकाच वेळी?
हो, दोन्ही इंजिनांना. कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरमध्ये जे संभाषण आहे त्यात पायलट्सचा गोंधळ ऐकू येतोय असंही कळतंय.
पण दोन्ही इंजिनचा फ्यूल सप्लाय एकाच वेळी थांबणं हे कसं शक्य आहे?
हे खूपच असामान्य नाही का?
अगदी. हे अत्यंत असामान्य आहे आणि म्हणूनच कदाचित तपासाला एक विशिष्ट दिशा मिळतीये. भारताची जी एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो आहे, म्हणजे AAIB, ती लवकरच याचा प्राथमिक अहवाल देणार आहे. आणि या तपासात बोईंग कंपनी, म्हणजे ज्यांनी विमान बनवलं, आणि अमेरिकेची NTSB म्हणजे नॅशनल ट्रान्सपोर्टेशन सेफ्टी बोर्ड यांचाही सहभाग आहे.
म्हणजे आंतरराष्ट्रीय सहभाग आहे यात.
हो, कारण विमानाचं डिझाईन किंवा निर्मिती यात काही दोष होता का हे पाहणं महत्त्वाचं ठरतं.
बरं, म्हणजे या दोन्ही घटना बघितल्यात तर कारणं कदाचित वेगळी असतील, पण प्रतिसाद आणि तपास प्रक्रिया यात काही साम्य दिसतंय का?
हो, नक्कीच. दोन्ही ठिकाणी विमानतळ लगेच बंद केले गेले, बचावकार्य सुरू झालं आणि दोन्ही तपासांमध्ये आंतरराष्ट्रीय संस्था सहभागी आहेत. फरक हा आहे की भारतात तपासाची दिशा इंधन पुरवठ्याच्या शक्यतेकडे आहे, तर लंडनमध्ये अजून कारण स्पष्ट नाहीये.
पण दोन्ही घटनांमुळे एअर सेफ्टीवर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय.
अगदी. आणि त्याचे परिणाम पण दिसायला लागलेत आता, खास करून एअर इंडियाच्या अपघातानंतर.
हो का? काय परिणाम झालेत?
भारतात आता विमान वाहतूक सुरक्षेचा संसदीय आढावा घेतला जातोय. काही अतिरिक्त तपासण्या, सुरक्षा उपाय जाहीर झाले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे एअर इंडियाने त्यांच्या आंतरराष्ट्रीय मार्गावरची जी मोठी विमानं आहेत, म्हणजे वाईड बॉडी एअरक्राफ्ट, त्यांची उड्डाणं 15% कमी केली आहेत.
बापरे, 15% कपात.
हो. यावरून कळतं की अशा मोठ्या अपघातांचा थेट परिणाम एअरलाइन्सच्या ऑपरेशनवर आणि त्यांच्या आर्थिक स्थितीवर होतो आणि अर्थातच सुरक्षा नियमांमध्येही बदल केले जातात.
म्हणजे थोडक्यात या दोन दुःखद घटनांमधनं आपल्याला फक्त अपघाताची माहिती नाही मिळत, तर विमान वाहतूक सुरक्षा, त्याची तपास प्रक्रिया आणि त्याचा संपूर्ण उद्योगावर होणारा परिणाम याबद्दलही बरंच काही कळतंय.
बरोबर. आपण पाहतोय की तपास सध्या तांत्रिक बाबींवर केंद्रित आहे, इंधन पुरवठा असेल किंवा इतर काही मेकॅनिकल फॉल्ट असेल. पण मला वाटतं या पुढे जाऊन विचार करायला हवा की या तपासांमधून आणखी काही गोष्टी समोर येऊ शकतात का?
जसं की?
काय असू शकतं?
हं, हं.
म्हणजे बघा, केवळ तांत्रिक बिघाड हेच कारण असतं असं नाही. विमानांच्या देखभालीचं वेळापत्रक नीट पाळलं जात होतं का? वैमानिकांवर कामाचा अतिरिक्त दबाव होता का? किंवा त्यांचे ट्रेनिंगमध्ये काही कमतरता होती का?
हे पण महत्वाचे मुद्दे आहेत.
हो, कारण अनेकदा अपघातांची मूळ कारणं फक्त मशीनमध्ये नसतात, तर ती कार्यान्वयन प्रक्रियेत म्हणजे ऑपरेशनल फॅक्टर्समध्ये पण दडलेली असू शकतात. कदाचित पुढील तपासात यावरही प्रकाश पडेल.
बरोबर आहे. म्हणजे तांत्रिक कारणांच्या पलीकडे जाऊनही पाहण्याची गरज आहे. आजच्या चर्चेतून या दोन्ही घटना आणि त्यांचे परिणाम यावर नक्कीच एक नवी दृष्टी मिळाली. धन्यवाद.
धन्यवाद.